Here comes Anvi Binawe.
Pratiksha आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज अन्वीच्या स्कूलमध्ये ग्रॅज्युएशन डे होता, त्याचाच हा व्हिडिओ होता. आता ती फर्स्टला गेली होती. सिनियर के जी आणि ज्युनियर के जी तिची कंप्लीट झालेली होती. तर त्याचा ग्रॅज्युएशन डेचा हा सेलिब्रेशनचा व्हिडिओ होता. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर आमचं थोडंसं डेली रुटीन शेअर केलेलं आहे. तर आम्ही दोनदा कुरडया केल्या होत्या. आदल्या दिवशी चार किलोच्या आणि दुसऱ्या दिवशी तीन किलोच्या अशा आमच्या कुरडया होत्या. आजच्या कुरडया घेतल्या घातलेल्या होत्या, त्याचा व्हिडिओ मी काही शेअर केला नाही, पण दुसऱ्या दिवशी कुरडया परत घ्यायचा करायच्या होत्या. मग त्याचा चीक घ्यायचं चाललेलं होतं. तर आम्ही इथं माझ्या सासूबाई, जाऊबाई आणि मी, आम्ही तिघीजणी मिळून चीक घेत होतो. तर या पद्धतीमध्ये आम्ही चीक घेतो. चीक घेण्याची पद्धत तर सगळ्यांची जवळपास सेम असते. कोणी मिक्सरवर घेतं तर कोणी मशीननी करतं. तर आम्ही इथे चीक म मिक्सरवरच घेत आहोत आणि दोन तीन पाण्याने धुवून नंतर तो चीक तसंच थंड म्हणजे निथळण्यासाठी ठेवतो आपण, जे की घट्टपणा खाली बसतो आणि वरचं पाणी येतो ते संध्याकाळी बदलून परत दुसरं पाणी टाकून असं दोनदा पाणी बदलतो आणि तो चीक जो घट्ट होतो मग तो सकाळच्याला आम्ही त्याच्या कुरडया करतो. तर इथे मुलांचं चहा पाणी चाललेलं होतं. तर मी इथे जे आपण सांगितलं व्हिडिओमध्ये की मी सकाळी कुरडया केलेल्या होत्या, आम्ही त्याच कुरडया काढण्यासाठी आम्ही वरती चाललेलो आहेत. तर आपलं बरंचसं उन्हाळा काम आता होत आलेलं आहे आणि सगळ्याच वस्तू उन्हामध्ये वाळण्यासाठी ठेवलेल्या होत्या, त्याच घेऊन यायच्या होत्या आणि आपल्या ज्या कुरडया आहेत त्याही काढायच्या होत्या. त्यासाठीच मी इथे वरती आलेली आहे. तर वरती मुलं वगैरे सगळेच माझ्या पाठीमागं आले होते चहा वगैरे घेतल्यानंतर. तर मुलांचा हट्ट होता की हे सगळं तळून खायचं आहे. तर मी सगळ्यातलं थोडं थोडं वेपर्स, उपवासाचे पदार्थ आणले होते, जे की भगरीची चकली, साबुदाण्याची चकली आणि हे सगळं घेऊन आलेले होते. तेच आता मी मुलांना इथे तळून देणार आहे. तर खूप पांढरे शुभ्र असे आपले हे पदार्थ झाले होते आणि तळल्यानंतरही खूप छान खुसखुशीत असे हे वेपर्स, भगरीची चकली आणि साबुदाण्याच्या पापड्या ह्या आपल्या सगळेच पदार्थ छान झालेले होते. एक उन्हाळं काम आपण ज्यावेळेस घरगु घरी करतो ते विकत घेण्यापेक्षा घरी करून खाण्यात वेगळाच आनंद होतो. आणि ज्या वस्तू आपण बनवलेल्या असतात, मला तर पर्सनली असं आवडतं की जे सकाळी करतो ते संध्याकाळी तळून पाहावंसं वाटतं, कसं झालं याची उत्सुकताही असते आणि छान झालं असेल तर त्याचा वेगळाच आनंद होतो. तर साबुदाण्याची पापडीही ते तुम्ही पाहू शकतात की छोटीशी साबुदाण्याची पापडी आपली केवढी मोठी फुलती आहे. मला थोडंसंच तळायचं होतं, त्याच्यामुळं तेल वगैरे मी याच्यात कढईमध्ये कमीच टाकलेलं होतं, त्याच्यामुळं पापडी अशी मोठी होती आणि तेल कमी पडतं आहे.
तर एकदम बटाटा आणि साबुदाणा भिजून याच्या पापड्या तयार केल्या होत्या. तर खूप छान अशा आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. आणि त्यानंतर भगरीची चकली, जे की मी आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, चकलीला स्पेसिफिक असा आकारच देता येत नाही, ती तुटती भगरीची चकली. आपण कितीही बटाटा टाकला तरी ती शा चकली तुटतीच. त्याच्यामुळं अशा पद्धतीच्या आकाराच्या होतात, पण खायला एकदम खुसखुशीत अशा आपल्या ह्या चकल्या होतात. तर इथे माझे सगळे पदार्थ तळून झालेले आहेत. बटाट्याचे वेपर्सही पाहू शकतात, एकदम जाडसर असे वेपर्स आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडतात. तर ते वेपर्स, चकली आणि इथे ही शाबूची पापडी. तर सगळं छान झालं होतं, छान वाटत होतं. तर त्यानंतर इथे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला तयारीला लागली होते. एकीकडे कुकर लावला होता तर दुसरीकडे माझं भाकरी करण्याचं काम चाललं होतं. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये नॉनव्हेज होतं, त्याच्यामुळं नंतर त्याचीही तयारी करायची होती. त्याच्यामुळं मी भाकरी वगैरे आधी करून घेतल्या. आणि मध्ये मध्येच मुलांची लुडबुड चालली होती, हे कसं ते कसं, अभ्यासाला बसलेली होती, त्यांचंही येणं जाणं होतं. तर या सगळ्यामध्ये माझा स्वयंपाक होऊन जातो पटकन. तर येथे मी ज्वारीची भाकरी, भात आणि जे की आपण हरभऱ्याची भाजी खुडून घेतलेली होती, त्या सासूबाई भा खूप छान अशा भाजी करतात, त्याच्यामुळं त्या भाजी करणार होत्या आणि मी नॉनव्हेज बनवणार होते. तर अशा पद्धतीमध्ये आमचा संध्याकाळचा स्वयंपाक चाललेला होता. तर इथे भाकरी माझ्या सगळ्या बनवून झालेल्या होत्या, तोपर्यंत मी नॉनव्हेजची तयारी करत होते. तवा गॅसवर होता तोपर्यंतच त्याच तव्यामध्ये मला कांदा वगैरे भाजून घ्यायचा होता, जे की सासूबाईंनी मला लसूण वगैरे सोलून दिला होता आणि मी लगेच तव्यामध्ये कांदा भाजून घेणार आहे. तर येथे मी मुलाचं चाललेलं होतं, मम्मी मला ओढणी आणतो आणि त्याचं धोतर नेसव म्हणतो, त्याचं शूटिंग घ्यायला लागले तर तो नको म्हणाला. तर खूप अशी मस्तीखोर मुलं असतात, त्यांचं चाललेलं असतं सारखं. तर तो त्यानंतर मी खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर अशी बारीक करून घेतली. इथे कांदाही आपला भाजलेला आहे. तर मी मधल्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि हे चिकन जे आहे ते मी शिजण्यासाठी टाकत आहे. तर ॲक्च्युली हे सगळं शूटिंग घेतलं आणि चिकन केल्यानंतर रस्सा जो बनवतो त्याचं शूटिंग घ्यायचंच विसरली. कधी कधी असं होतं की होतं गडबडीत असं कधीतरी. तर मी सगळं तयारी दाखवली आणि जी आपण भाजी बनवतो त्याचं शूटिंग घ्यायचंच विसरलं. तर तुमच्या बाबतीत असं होतं का ते नक्की कमेंट करून सांगा. तर येथे कांदा वगैरे त्याचं मी मिश्रण आहे, सगळी तयारी करून घेतली आणि नंतर बाकीचा व्हिडिओ घ्यायचा विसरले. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळीचा हा व्हिडिओ आहे, जो की चिकावरचं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. घट्ट असा चीक खालचा आपला तो आम्ही सुती कापडाच्या साह्याने हा गाळून घेणार आहोत. जे की तांबूसपणा असतो त्याच्यातली तांबी जी म्हणतात ना गव्हातली, चीक घेतल्यानंतर त्याच्यामध्ये शिल्लक राहते, मग ती तांब्या तांबी जी आहे त्याच्यामुळे आपल्या कुरडया लालसर होतात. तर तुम्ही पाहू शकता तेवढ्या सगळ्यामध्ये एवढी तांबी आपली ही सुती कपड्यामुळे निघली. तर ही सुती कपड्याने आपण चीक गाळून घेतलं की आपल्या पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया तयार होतात. आज पहिल्यांदा डेअरिंग केली ती चीक हटण्याची, म्हणजे मी तरी कधी चीक हटत नाही आहे, हा चीक आमच्या सासूबाईच हटतात, परंतु पहिल्यांदा डेअरिंग केली आणि तो चीक छानही झाला होता. तर त्यानंतर चीक शिज शिजेपर्यंत मी बाकीची कामावरून घेतली आणि वरती चाललो होतो. माझ्याजवळ चीक चिकाचं पातेलं होतं, तर हा छोटा राघव आमचा मम्मीला म्हणजेच मलाच मदत करत होता, ट्रायपॉड घेऊन पुढे पुढे चालत होता माझ्या. आणि नंतर वरती आलो, छान अशा कुरडया घातल्या. तर गंमत म्हणजे आमच्या ह्या चिकाच्या कुरडया जरा थोड्याशा चीक पातळ वाटत होता, जड जात नव्हता. ज्यावेळेस घट्ट चीक होतो त्यावेळेस आपला असा रेटताना, सूर्या रेटताना खूप त्रास होतो, म्हणजे तो दाबत नाही, पण ह्यावेळेसचा चीक थोडासा आमचा पातळच झाला होता, त्याच्यामुळे कुरडई अशी पटकन घालता येत होती. तरीही छान अशा आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरडया तयार झालेल्या आहेत. तर दोन तीन किलोमध्ये थोड्याशाच कुरडया तयार झाल्या होत्या आणि या पलीकडं काल घातलेल्या कुरडयाही वाळत होत्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?